सर्वच पक्षांनी अत्यंत प्रतिष्ठेच्या बनवलेल्या सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणूक प्रचारात भाजपनं आघाडी घेतली आहे. मंत्री नितेश राणे यांची अत्यंत अभ्यासू रणनीती आणि युवा नेते विशाल परब यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येणारी प्रभावी प्रचार यंत्रणा यामुळं भाजपनं सावंतवाडीत प्रचारात आघाडी घेतली आहे. या प्रचारादरम्यान भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रद्धाराजे लखम सावंत भोसले यांना सर्व स्तरातील नागरिकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा लाभलेल्या राजघराण्यातल्या उमेदवार असल्यामुळं सावंतवाडीकर नागरिकांनी श्रद्धाराजे यांना उत्स्फूर्त पाठिंबा दिल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अगदी ज्येष्ठ नागरिकही त्यांच्याशी संवाद साधताना, आपल्या अडचणी मांडताना दिसत आहेत. अगदी प्रत्येक वॉर्डात त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत होताना दिसत आहे. युवा वर्गही आपल्या अपेक्षा आणि सूचना भाजपच्या उमेदवार श्रद्धाराजे लखम सावंत भोसले यांच्याकडं मोठ्या आपुलकीनं मांडताना दिसत आहे. याशिवाय भाजपच्या उमेदवारांचे फोटो आणि आकर्षक बॅनर असलेल्या गाड्यांसह प्रचार यंत्रणा प्रभावीपणे कामाला लागली आहे. सोशल मीडियावरही श्रद्धाराजे यांना तरुणाईचा अत्यंत चांगला आणि सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळत आहे. एकूणच सावंतवाडीत भाजपनं प्रचारात आघाडी घेतली असून प्रत्येक वॉर्डात भाजपच्याच उमेदवारांची चर्चा ऐकायला मिळत आहे.